धैर्य की भाऊ, काय असेल Saaviचा निर्णय? भाऊंची आज्ञा झुगारून धैर्यपाशी जाईल का Saavi? Julali Gaath Ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स रोजच बघायला मिळत आहेत. धैर्य Saaviवरचं प्रेम सिद्ध करण्यासाठी आणि तिला मिळवण्यासाठी मेहनत घेताना दिसतोय. या सगळ्यात Saavi त्याची साथ देताना सुद्धा दिसते. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की धैर्य आपली सगळी कामं आटपून रात्री भाऊंच्या घरी येतो. तो ओला चिंब भिजलेला असतो आणि पावसामुळे त्याला थंडी सुद्धा लागत असते. या सगळ्यातच Saaviची नजर धैर्यवर पडते आणि त्यानंतर Saavi धैर्यची मदत करण्यासाठी त्याच्यासाठी अंथरूण आणि पांघरूण घेऊन येते. ती त्याच्याकडे जातच असते त्याला हे सामान देण्यासाठी. तेवढ्यात एंट्री होते भाऊंची. भाऊ Saaviला पाहतात आणि त्यानंतर ते Saaviला म्हणतात की Saavi, आता सुद्धा तू पुन्हा एकदा तुझ्या मनाचं करणार असशील, माझी आज्ञा झुगारून जर तू आता उंबऱ्याबाहेर पाऊल ठेवलंस तर ते पाऊल आत पुन्हा कधीच येऊ देणार नाही. हे ऐकल्यावर मात्र Saavi अक्षरशः रडू लागते आणि तिला कळत नाही की नेमकं काय करावं. पण ती भाऊंची आज्ञा झुगारून धैर्यकडे पहिलं पाऊल टाकते आणि त्याच्या दिशेने चालू लागते. हे बघून धैर्य आणि भाऊ दोघेही हैराण आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की धैर्यची निवड करणार का Saavi भाऊंना मागे सोडून, की पुन्हा एकदा अर्ध्यावर जाऊन पुन्हा भाऊंसाठी माघारी येणार आणि धैर्यला आपलं प्रेम असंच पुन्हा एकदा सिद्ध करावं लागणार. हे सगळं तरी येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.